पंढरपूर नगरपालिका निवडणूक जाहीर झाल्यापासून पंढरपूर शहरामध्ये नगराध्यक्षपद सर्वसाधारण महिलांसाठी राखीव झाल्यामुळं या ठिकाणी असंख्य इच्छुक महिलांची नावे चर्चिली गेली. परंतु आज रोजी पंढरपूर नगरपालिकेसाठी नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी प्रणितीताई भालके यांनी तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून आपली उमेदवारी काल दाखल केल्यानंतर भाजपा पक्षांनी आज रोजी शेवटच्या क्षणी अनेक इच्छुक उमेदवारांची समजूत काढत भाजपने आपला नगराध्यक्षपदाचा उमेदवार सौ श्यामल सिरसट यांना जाहीर केली. भाजपच्या कमळ या चिन्हावर त्या पंढरपूर नगरपालिकेची नगराध्यक्षपदाची निवडणूक लढणार आहेत. ज्याप्रमाणे डॉ.प्रणितीताई भालके यांनी गेल्या दोन विधानसभा निवडणुकीच्या प्रचार दौऱ्यामध्ये पंढरपूर, मंगळवेढा या दोन्ही तालुक्यातील असंख्य गावांमधून, त्याचप्रमाणे पंढरपूर शहरामध्ये त्यांनी ठिकठिकाणी प्रचारसभा, कॉर्नर सभा घेऊन सर्वसामान्य जनतेच्या, महिलांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आपण कसे सक्रिय व तत्पर असू हे प्रणितीताई भालके यांनी पंढरपूरवासियांना वेळोवेळी दाखवून दिले. पंढरपूर शहरात होऊ पाहणारा कॉरिडॉर, त्याचप्रमाणे मंदिर परिसर व मुख्य रस्त्याच्या कडेला स्थानिक फेरीवाल्यांची बाजू त्यांनी शासन दरबारी वारंवार मांडली. सर्वसामान्य कष्टकरी महिलांचे व व्यापाऱ्यांची बाजू त्यांनी आजपर्यंत घेतली. त्यामुळे हिरिरीने मतदान करणारा हा वर्ग त्यांनी आपल्या कार्याने व कर्तृत्वशैलीने आपलेसा केला आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भालके गटाला पंढरपूर शहरातून चांगला प्रतिसाद मिळाला होता. या उत्स्फूर्त प्रतिसादाच्या जोरावर त्या पुन्हा एकदा या परिसरामध्ये जनसंपर्क वाढवत आहेत. याचा लाभ प्रणितीताई भालके यांना होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याचप्रमाणे आज रोजी पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तिसरी आघाडी निर्माण झाल्याचं चित्र दिसून येत आहे. ही तिसरी आघाडी म्हणजे माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांची विठ्ठल परिवर्तन विकास आघाडी. या आघाडीच्या वतीनं नगराध्यक्षपदाचा उमेदवार सौ सारिका साबळे यांची उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे पंढरपूरच्या नगरपालिकेचा नगराध्यक्ष पदासाठी, अन्य नगरसेवक पदासाठी तिरंगी लढत होणार की काय असे चित्र सद्यस्थितीला दिसून येत आहे. ही लढत तिरंगी असल्यामुळं मतांचं विभाजन होणार हे दिसून येत आहे. पण मतविभागणीचा फायदा नक्की कोणाला होणार आणि तोटा कोणाला होणार हे पाहावं लागेल. भाजपच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सौ श्यामल सिरसट यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आपणच विजयी होणार असं सांगितलं. आपण केलेले कार्य सर्व पंढरपूरवासियांना माहीत आहे. भाजपा पक्षाने उमेदवारीची संधी दिली आणि त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न आम्ही व आमचे कार्यकर्ते, त्याचप्रमाणे भाजपातील असंख्य कार्यकर्ते करतील आणि मला विजयी होण्यासाठी पंढरपूरवासी जनता शिक्कामोर्तब करतील अशी अपेक्षा त्यांनी यावेळी मनोगतातून व्यक्त केली. या निवडणुकीमध्ये प्रत्येक उमेदवाराला कमी वेळ असल्यामुळं रात्रीचा दिवस करून प्रचार करावा लागणार आहे. लोकांच्या अडीअडचणी ऐकून घ्याव्या लागणार आहे. प्रत्येकांच्या घरोघरी पोहोचणे, व्यक्तिगत गाठीभेटी घेणे या सर्व जनसंपर्काच्या गोष्टी या निवडणुकीमध्ये उभे राहिलेल्या उमेदवारांना आता कराव्या लागणार आहेत. सर्वसामान्य जनता या निवडणुकीकडे काटेकी टक्कर अशा नजरेने पाहत आहे. कोण विजयी होणार हे येणारा काळ.